Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
संत रोहिदास चर्मकार चर्मकार विकास महामंडळाच्या अंतर्गत अनेक वर्षापासून कर समाजाचे कर्ज वाटप होत नसल्याने, मंजूर प्रकरणाचे धनादेश वाटप होत नसल्याच्या निषेधात संत रोहिदास महामंडळाचे MD यांची तात्काळ बदली करावी या मागणीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे बीडचे अध्यक्ष नानासाहेब घोडके यांनी बीडचे जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली.
एक मिनिट हा.
जर लाभार्थ्यांचे कर्ज प्रकरण मंजूर होत नसतील तर उपोषणालाही बसणार असल्याचे निवेदनात म्हटले होते. त्याप्रमाणे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण 22 जुलै 2024 पासून करण्यात आला. याला अखेर यश आला. यावेळी मंजूर कर्ज प्रकरणाचे धनादेश वाटप संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळाचे व्यवस्थापक यांच्या हस्ते लिंबू सरबत देऊन उपोषण समाप्त करण्यात आला. यावेळी बहुसंख्य चर्मकार समाज बांधव यावेळी उपस्थित होते.